आणि हेडलाईन्स नंतर बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात महाराष्ट्र लाईव्ह मधून. मतदार याद्यांचा घोळ उघड करण्याबाबत महाविकास आघाडीतच रस्सीखेच सुरू आहे. एकीकडे आदित्य ठाकरे सादरीकरण करून मतदार याद्यांमधील घोळ बाहेर काढण्याच्या तयारीत असताना काँग्रेसने देखील या विषयावरती पत्रकार परिषद जाहीर केली आहे. काँग्रेस आज पत्रकार परिषद घेत मतदार याद्यांमधले घोळ जाहीर करणारे आदित्य ठाकरेंच्या सोमवारच्या सादरीकरणाआधीच काँग्रेस नेते पत्रकार परिषद घेत मतदार याद्यांमधील घोळ हे चव्हाट्यावर आणणार आहेत. 1 नोव्हेंबरला निवडणूक आयोगाविरोधात मनसे आणि मविआचा संयुक्त मोर्चा असणारे मोर्चाच्या परवानगीसाठी पोलिसांकडे अर्ज करणार असल्याची माहिती मनसे नेते बाळा नांदगावकरांनी दिली आहे. मतचोरीच्या मुद्द्यावरती मनसे आणि महाविकास आघाडीची मोर्चा काढण्याची तयारी सुरू आहे.
अर्ज तर दिले, ऑलरेडी दिलेला आहे, सगळं मी दिलेलं आहे.
वगैरे करावे लागतात. बरं.
अर्ज वगैरे सगळे दिलेले आहेत. 13 परमिशन लागतात, 13 ठिकाणी अर्ज गेलेले आहेत.
नाही, हे अर्ज दिलेत म्हणजे नेमकं म्हणजे काय, अर्जाबाबतीत काय स्पेसिफिक म्हटलं आहे? मोर्चाचं काही ठिकाण असं म्हटलेलं आहे का?
नाही मोर्चा, हां तुम्हाला अर्ज पाठवून देऊ पाहिजे ना आम्ही.
भिवंडीत आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेकडून मोर्चे बांधणी करण्यात येते. शिंदेंच्या शिवसेनेकडून आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला इच्छुक उमेदवारांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी अनेकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला असून शिंदेंच्या सेनेची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज नांदेड दौऱ्यावरती आहेत. जिल्ह्यातील उमरी आणि देगलूरमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. उमरीमध्ये दिवंगत माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर यांचे दोन्ही सुपुत्र समर्थकांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. गोरठेकर बंधू शरद पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम ठोकून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत हा प्रवेश करणार आहेत. साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयात एका महिला डॉक्टरनं गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मात्र या डॉक्टरच्या हातावर आढळलेल्या सुसाईड नोटमुळे प्रकरणाला वेगळंच वळण लागलं. हातावर पेनानं लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये डॉक्टरनं गोपाळ मदने आणि नावाच्या पोलीस उपनिरीक्षकानं आपल्यावरती 4 वेळा बलात्कार केल्याचं लिहिलं होतं. तसंच प्रशांत बनकर नावाच्या व्यक्तीनं मानसिक त्रास दिल्याचाही त्यात उल्लेख होता. काही महिन्यांपासून संबंधित डॉक्टर पोलीस आणि आरोग्य विभागातील वादामध्ये अडकल्या होत्या अशी माहिती समोर आली आहे. वैद्यकीय तपासणीसंदर्भात त्यांची कार्यालयीन चौकशी सुरू होती अशीही माहिती आहे. दरम्यान साताऱ्यातील पीडित मृत डॉक्टर व्यक्तीसोबतच व्यावसायिक कारणांमुळे दबावाखाली असल्याची माहिती समोर येते. या प्रकरणामध्ये एका खासदाराकडे सातत्यानं अंगुली निर्देश केला जातोय. फलटण भागातील खासदाराच्या पीएनं पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी संबंधित महिलेला वारंवार फोन करून दबाव टाकल्याचा आरोप महिलेच्या आतेभावाने केलाय. त्यामुळे हा खासदार कोण आहे याची जोरदार चर्चा आहे.
फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या अंबादास दानवेंनी राष्ट्रवादीच्या माजी खासदारांवर गंभीर आरोप केलेत. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकरांचा भाऊ अभिजित निंबाळकर सर्व यंत्रणा चालवत असून अधिकाऱ्यांवरती दबाव टाकत असल्याचा थेट आरोप अंबादास दानवेंनी केलाय. या दरम्यान सर्व प्रकरणावरती माजी खासदार रणजित नाईक निंबाळकरांची प्रतिक्रिया ही अद्यापही प्रतीक्षित आहे.
माहिती मिळाली की कोण माजी खासदारांचा भाऊ अभिजित राजे निंबाळकर तहसीलमध्ये, SDM प्रांताकडे, पोलीस स्टेशनला सातत्यानं आपला राजकीय दबाव आणत असतात. कित्येक लोकांना तहसीलमध्ये छळ केला जातो, आपल्या मनाने निर्णय करून घ्यायला लागतात, पोलीस स्टेशनमध्ये आपल्या मनाने तक्रारी. मला असं वाटतं देवेंद्रजींच्या विषयी मी बाकी बोलणार नाही, परंतु ते राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहे. असं असताना पोलीस अशा पद्धतीनं राजकीय पक्षाच्या दबावाखाली कशा पद्धतीने काम करू शकतात? जे कोण आताचे PI, आधीचे PI, कोणता राजकीय लोकांनी यांना दबाव आणलेला आहे, या सगळ्यावर रीतसर योग्य पद्धतीनं कारवाई व्हावी.
बीडमधील तरुणीनं आत्महत्या प्रकरणात धनंजय मुंडेंनी स्वतंत्र चौकशीची मागणी केली आहे. ही तरुणी बीडची आहे म्हणून तिनं केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे अतिशय गंभीर असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना कडक शिक्षा करावी अशी मागणी धनंजय मुंडेंनी केली आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नुकतीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतली. रवींद्र धंगेकर यांनी केलेल्या आरोपांनंतर सध्या मोहोळ हे चर्चेत आहेत. याबद्दलची तक्रार घेऊन ते मुख्यमंत्र्यांकडे गेल्याची सूत्रांची माहिती आहे. पुण्यातील जैन ट्रस्टच्या मालमत्ता व्यवहारातील अनियमितता आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या सहभागाबाबत गंभीर आरोप करण्यात आलेले असून या प्रकरणाची सखोल चौकशी आणि कारवाई करण्याची विनंती आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे करण्यात आली आहे. सुमारे 3 एकर जमिनीचा व्यवहार, तब्बल 70 कोटी रुपयांचे संशयास्पद कर्ज आणि गोखले लँडमार्क्स LLPच्या नियमभंगामुळे अनेक प्रश्नही निर्माण झालेले आहेत. केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांच्या या प्रकरणाशी हितसंबंधांचा संघर्ष असल्याचा आरोपही होत असून त्यांना या सर्व प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याने सहकारी प्रशासनावरील विश्वास हा कमी होत असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी आणि संबंधितांवरती कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे MCA कार्यकारिणीच्या निवडणुकीची 12 नोव्हेंबर ही तारीख जसजशी जवळ येते तसतसा अध्यक्षपदासाठी उत्सुक असलेल्या विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या हालचालींना वेग आलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नुकतीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची त्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेतली. MCAच्या अध्यक्षपदासाठी शरद पवार आणि Devendra Fadnavis या दोघांचाही पाठिंबा मिळवणं महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे भाजप आमदार प्रसाद लाड, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि त्यांचे चिरंजीव विहंग सरनाईक यांनी काल शरद पवारांची भेट घेतली होती.
मुंबईच्या काळाचौकी परिसरात एका तरुणीवर जीवघेणा हल्ला झाला. नर्सिंग होममध्ये घुसून एका तरुणानं तरुणीवरती हल्ला केला. प्रेम प्रकरणामधून सोनू बरई नावाच्या तरुणानं तरुणीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिकांनी तरुणीची सुटका केली. तिच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान या तरुणीचा मृत्यू झाला. दरम्यान तरुणीवरती हल्ला झाल्यानंतर तरुणानं देखील आपलं जीवन संपवलंय. कल्याणमध्ये मोहने परिसरात झालेल्या राड्याप्रकरणी पोलिसांनी लहुजीनगर आणि मोहने गावातील गावगुंडांना अटक केली आहे. या आरोपींना कल्याण न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. मोहने गावातील 7 गावगुंडांपैकी 6 जणांना पोलीस कोठडी तर एकाला न्यायालयीन कोठडीही सुनावण्यात आली आहे. तर लहुजीनगरमधल्या 8 जणांना कोर्टात हजर करण्यात आलं. त्यापैकी 5 आरोपींना न्यायालयीन कोठडी तर तिघांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कल्याणमधील याच घटनेने पोलिसांनी 2 वर्षांच्या मुलीवरती हत्येचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल केल्या प्रकरणी एक अजब प्रकार समोर आलाय, असा आरोप हा संध्या साठे यांनी केलाय. संध्या साठे या लहान मुलीच्या मावशी असून त्यांनी कल्याण पोलिसांवरती हा आरोप केलाय. दरम्यान अटक आरोपींना कल्याण न्यायालयामध्ये हजर केलेले असता 2 वर्षांच्या मुलीवरती हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाल्याचे वकील न्यायाधीशांच्या निदर्शनास आणून दिले आणि तेव्हा प्रकाश हा तपास अधिकाऱ्यांची बोबडी वळली. कल्याण चिकणघर परिसरातील धक्कादायक घटना घडली आहे. फटाके फोडण्यास विरोध केल्यामुळे 2 गटात राडा झालाय. भर रस्त्यामध्ये हाणामारी झालेली असून डोक्यामध्ये कुंड्या फोडण्यात आल्यात. या प्रकरणी आता गुन्हा देखील दाखल झालाय. पुण्यातील जैन बोर्डिंग वसतिगृहाच्या जागेवरती धर्मदाय आयुक्तांनी पाठवलेल्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली. तसंच जैन बोर्डिंगच्या बॉडीवरती असलेले एक विश्वस्त देखील उपस्थित होते. मात्र यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या जैन मुनी, गुरु आणि अन्य बांधवांनी अधिकारी आणि विश्वस्त जयंत नांदूरकरांना घेराव घातला. या ठिकाणी सध्या चोख पोलीस बंदोबस्त हा देखील ठेवण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर धुळे महामार्गावरती शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. टोमॅटोला किलोमागे फक्त 2 ते 3 रुपये भाव मिळत असल्यानं शेतकरी हे संतापलेले आहेत. कन्नड मार्केट कमिटीचा निषेध करत शेतकऱ्यांनी सोलापूर धुळे महामार्ग अडवलेला होता. त्यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा ह्या देखील लागलेल्या होत्या. वाशिमच्या तहसील कार्यालयाबाहेर बोराच्या झाडाला नोटा लावून क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलंय. राज्यात झालेल्या अतिवृष्टीची मदत म्हणून शासनानं हेक्टरी 18,000 रुपये मदतीची घोषणा केली होती. प्रत्यक्षात मात्र सरकारने 700 रुपयांप्रमाणे कमी मदत खात्यामध्ये वर्ग केल्यानं क्रांतिकारी शेतकरी संघटना ही आक्रमक झाली आहे. सरकारनं शेतकऱ्यांची थट्टा केल्याचा आरोप हा क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं केला आहे. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यामध्ये परतीच्या पावसानं जोरदार हजेरी लावलेली असून याचा फटका शेतकऱ्यांना चांगलाच बसलाय. सध्या भातपीक कापणी आणि मळणीचा हंगाम सुरू असताना शेतामध्ये कापून ठेवलेलं भातपीक आणि सुकवण्यासाठी ठेवलेलं धान हे अचानक आलेल्या पावसामध्ये भिजलं. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. परतीच्या या अवकाळी पावसामुळे हंगामाच्या शेवटी शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरल्याची स्थिती सध्या निर्माण झाली आहे.
नवी मुंबईतील खारघर सेक्टर 36 मधील स्वप्नपूर्ती गृहनिर्माण सोसायटीतील रहिवाशी हे पाण्याविना त्रस्त झालेले आहेत. सिडकोनं 7 वर्षांपूर्वी उभारलेल्या या सोसायटीमध्ये 3500 अधिक कुटुंब राहत असून गेल्या काही दिवसांपासून पाणीपुरवठा सुरळीत नसल्यामुळे नागरिक हे संतप्त आहेत. स्वप्नपूर्ती नाव दिलं असलं तरी पाण्याविना आमच्या स्वप्नांचा चुराडा झालाय असा आरोप इथल्या रहिवाशांनी केलाय. सिडकोचे पाणी नियोजन फसलेले असून पाणी वेळेत न सोडल्यास आम्ही कुटुंबासह सिडको कार्यालयात राहायला जाऊ असा इशारा देखील इथल्या नागरिकांनी दिलाय. सांगलीच्या विश्रामबागमधून अपहरण करण्यात आलेल्या 1 वर्षाच्या चिमुकल्याला शोधण्यात आणि बाळ चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलंय. स्थानिक गुन्हे शाखेनं मुलाचा शोध घेऊन त्याला त्याच्या पालकांकडे सुपूर्द केलंय. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आलेली असून आणखी दोघांचा शोध सुरू आहे. लातूरच्या पानगावामध्ये मनसे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ऊस परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. ऊस पीक व्यवस्थापन, उत्पादन खर्च तसंच ऊसाला वाढीव दर या देण्याच्या मागण्यांवरती या परिषदेमध्ये सविस्तरपणे चर्चा करण्यात आली. तसंच आधुनिक तंत्रज्ञानाचा आधार घेत साखर कारखान्यांनी काम करायला पाहिजे, मात्र ते होताना दिसत नाही अशी खंतही राजू शेट्टींनी यावेळी व्यक्त केली आहे. अकोल्याच्या नेरधामणा गावातील तरुण शेतकऱ्यांना आत्महत्या केली. शेतकऱ्यांना आपल्या घरच्या गोठ्यामध्ये विष प्राशन करत आत्महत्या केली. सततची नापिकी, पुरात वाहून गेलेली शेती आणि अंगावरील कर्ज भरण्याची विवंचना यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याचा दावा त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन गावामध्ये बॅनर लावण्याच्या वादामधून तरुणाची हत्या करण्यात आली आहे. तन्मय चोरमाके असं मृत युवकाचं नाव असून टोळक्यानं मारहाण केल्यामुळे मृत झाल्याची माहिती आहे. मात्र नेमका वाद कशामुळे झाला याविषयी माहिती मिळू शकलेली नाही. पनवेलमध्ये एका बंगल्यात सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे भीषण आग लागली होती. पनवेलच्या सेक्टर 4 मधील बंगल्यामध्ये ही आग लागलेली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आगीवरती नियंत्रण मिळवलं. मात्र या घटनेमध्ये गंभीर जखमी झालेल्या एकाचा मृत्यू झालाय. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गावांमध्ये नागरिकांनी बाळगलेल्या 26 बंदुका आणि 11 नग बंदुकीचे बॅरल पोलिसांच्या स्वाधीन केलेत. उदरनिर्वाहासाठी पारंपरिक शेती व्यवसायासोबतच शिकारीसाठी नागरिक बंदूक बाळगत होते. मात्र याचा फायदा नक्षलवादी घेत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी बाळगलेले शस्त्र जमा करण्याचं आवाहन केलं. या आवाहनाला नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालंय. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या कामगारांनी कर्मचाऱ्यांनी अहोरात्र सेवा बजावत सणासुदीच्या काळामध्ये मुंबई महानगरात निर्माण झालेल्या सुमारे 3000 मेट्रिक टन अतिरिक्त कचऱ्याचे प्रभावीपणे निर्मूलन केलंय. मुंबई महानगर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी केलेलं सहकार्य आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या अथक मेहनतीमुळे महानगरपालिका प्रशासनानं त्यांचे आभार मानले.
मुंबई IIT कॅम्पसमध्ये पुन्हा एकदा बिबट्याचा वावर पाहायला मिळतोय. काल रात्री लायब्ररी परिसरामध्ये बिबट्याचा CCTV कॅमेऱ्यात बिबट्या कैद झालाय. IITच्या विद्यार्थ्यांमध्ये या घटनेमुळे भीतीचं वातावरण पसरलेलं असून प्रशासनाकडून सावधगिरी बाळगण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आजपासून देशभरात छठ पूजेचा उत्सव सुरू होत आहे. 4 दिवस चालणाऱ्या या पूजेची सुरुवात आज नहाय खाय ने होईल आणि 26 ऑक्टोबरला खरना, 27 ऑक्टोबरला अस्ताचलगामी सूर्याला अर्घ्य आणि 28 ऑक्टोबरला उगवत्या सूर्याला अर्घ्य देऊन हा पर्व संपन्न होईल. छठ पूजा ही सर्वात कठीण व्रतांपैकी एक मानली जाते. यामध्ये व्रती 36 तास निर्जळ उपवास करतात. हा पूर्व पर्व सूर्यदेव आणि छठी मातेच्या उपासनेचं प्रतीक मानला जातो. कोल्हापुरातील जाजीपूर जंगली सफारी सुरू झालेली आहे. पर्यटकांच्या हस्ते जंगल सफारीचा शुभारंभ करण्यात आला. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे पहिल्याच दिवशी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दाजीपूर अभयारण्य हे गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. बेळगावच्या खानापूर तालुक्यातील काही दिवसांपासून प्रवेश केलेल्या हत्तीमुळे शेतकरी चिंतेत आहेत. मास्केनट्टी, भुरणकी, करीकट्टी आणि गस्टोळी या गावांमध्ये भात आणि ऊसाच्या पिकांवरती हत्तीनं ताव मारून मोठं नुकसान केलं होतं. लोकवस्तीच्या दिशेनं येत असलेल्या हत्तीमुळे नागरिक आणि शेतकरी सतर्क आहेत. मात्र वन विभागाची अद्याप ठोस कारवाई न झाल्यामुळे लोकांकडून संताप व्यक्त केला जातोय. दिल्ली पोलिसांनी ISIS मॉड्यूलचा पर्दाफाश केलाय. 2 संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं मोठी कारवाई करत ISISशी संबंधित एक दहशतवादी मॉड्यूल उघड केल्याचा दावा करण्यात येतोय. संशयितांकडून अनेक संशयास्पद वस्तू आणि इलेक्ट्रॉनिक सामग्री जप्त करण्यात आली आहे. स्पेशल सेलच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोघेही संशयित हे आत्मघाती हल्ल्याच्या तयारीत होते. त्यापैकी एक आरोपी दिल्लीचा रहिवासी असून दुसरा हा मध्य प्रदेशातील असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था याच्याशी संबंधित लिंक असल्याचं देखील आता समोर येत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पत्नी आणि गायिका अमृता फडणवीस यांचं कोई बोले राम राम कोई खुदाय हे नवीन हिंदी गाणं रिलीज झालेलं आहे. टी सिरीजच्या बॅनरखाली हे नवं गाणं रिलीज करण्यात आलंय. अमृता फडणवीस यांचं गाणं रिलीज होताच त्यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव होतोय. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा.